हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या चॅनलवरती. आणि आमचं काय चाललं आहे, आमचा पसारा बघा घरातलं एवढा असा, कारण आहे ना आत्ताच आम्ही नाश्ता वगैरे केला आणि थोडं मी बसते. नाश्ता वगैरे डायरेक्ट काम नाही करत, कारण मला आज एवढी कॅपॅसिटी नसते डायरेक्ट काम वगैरे करायची. तर थोडं बसले होते आणि मॅडमनी एवढा पसारा केला आहे ना, आणि पसारा जर आवरला ना परत आता मला काम करायला जायचं आहे. जर पसारा आवरला तर परत ही पसारा करणार, त्याच्यामुळं मी पसारा आता आवरत नाही, मी लास्टलाच आवरते. जेव्हा फरशी पुसते ना तेव्हाच सगळं आवरते. आता जाऊन भांडे घासते आणि त्याच्यानंतर मी कपडे धुते. आणि कसं एवढंसं आहे ना, त्याच्यामुळं दाखवायला भेटत नाही भांडे वगैरे फरशी वगैरे करतात, ते काय बघणार आहे. आणि ते बघायला थोडी मी हे केलं आहे चालू, काय म्हणतात यूट्यूब, भांडे फरशी नाही दाखवू शकत मी असं केलेलं. <coughs> कारण इथं कसं उजेड पण नाही आहे जास्त, नुसतं लाईट 24 तास चालू ठेवावं लागते, असं एकदम आतमध्ये घर, त्याच्यामुळं. आता आतमध्ये घुसून आणली, काहीतरी ते पडलं होतं तर खाटाखाली घुसून आणलं. हो, आणि हिला चोटी घाल म्हणते तर चोटी पण घालत नाही आहे आणि केस पण नाही कापत. आता हिचे केस कापणार आहे मी, तर हिचे केस कापूयात आपण. केस वगैरे कापलं ना मग थोडं बरं वाटेल तिला, नाहीतर ना ती चोटी सगळं इथं केस इथं यायला लागले. आणि माझा भाऊ म्हणतो नको कापू नको कापू. आता बघा मोठी झाल्यावर ना कसं पण असो केस तर वाढवावंच लागणार आहे तिला. पण आता लहान आहे ना, त्याच्यामुळं मला असं वाटतं की आता वाढू द्यायचं, कारण मला माहिती आहे आम्ही शाळेत जायचो ना, काय म्हणतात मम्मी वगैरे कामाला जायची, मग वेणी घालायला वगैरे कोण नसायचं. तर असं वाटायचं लहानच असलेलं बरं, केस लहानच असलेलं बरं. आणि मोठेपणी आता आपण वाढवतोय, आता तर वाढतातच केस. मी तर काहीच काळजी नाही करत केसांची, तरी माझे केस चांगले आता वाढलेले आहेत. आता मी नाही कापत या केसांना, छान वाढलेले आहेत माझे केस. अजिबात एवढे केस कधीच झाले नाही, एवढे कमरेपर्यंत झालेत आता केस. तर चला आता पटपट आवरते. कुठलं झाकण? तर आता मी आजपासून रोज डेली ब्लॉग टाकणार आहे, कारण माझं यूट्यूब चॅनल आता मला ग्रो करायचं आहे, कारण आता खूप झालं ॲक्टिव्ह राहावं म्हणते मी. आणि पण ब्लॉग टायमावर जेव्हा मला वेळ भेटेल, कारण माझ्याकडे एवढा डाटा नसतो, जेव्हा माझा नवरा येतो तेव्हा मी ते ब्लॉग टाकत जाईल, रात्रीचं किंवा सकाळचं कधी पण ब्लॉग येऊ शकतात. सो प्लीज आता सपोर्ट करा ब्लॉगला आणि डेली ब्लॉगला, आणि व्हिडिओ पण रोज येत राहतील, शॉर्ट पण रोज येत राहतील. तर असं रोज सपोर्ट करत जावा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आजचा ब्लॉग इथपर्यंतच. खूप शॉर्ट शॉर्ट असतील, जेव्हा आपण जास्त हे होऊ ना तेव्हा मी चांगले ब्लॉग, मोठे लांब ब्लॉग टाकत जाईल. Bye bye.